नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण रवा बेसन लाडू बनवतो. बनवण्याची पद्धत अतिशय सोपी असल्यामुळे कोणीही सहज बनवू शकेल. चला तर सुरू करूया. यासाठी आपण एक मोठा बाऊल भिजवलेली चना डाळ घेतलेली आहे. चांगली 4 ते 5 तास आपण भिजत ठेवलेली होती. आता आपण याची पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरला फिरवून छान बारीक पेस्ट करून घ्यायची. आता भिजवलेली पेस्ट आहे, यामध्ये आपण 1 वाटी रवा घालणार आहोत आणि हा एकत्र करून घ्यायचा. आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. या भिजवलेल्या डाळीच्या मिश्रणामध्येच आपला हा बारीक रवा आहे तो एकत्र होईल आणि अजिबात घट्टही नाही होत आणि पातळही नाही होत, व्यवस्थित मिश्रण तयार होतं. आता एका कढईमध्ये आपण तूप तापवायला ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर तेलामध्ये सुद्धा तळू शकता. आता आपण असे हातावरच थोडे थोडे चपटे करून तुपामध्ये तळून घेणार आहोत. तुम्ही हे कुठल्याही आकारात टाकू शकता, असं काही नाही की हे गोलच आले पाहिजे, कारण आपल्याला याचे नंतर पावडरच करायची आहे. आता असे थोडे थोडे टाकून आपण सर्व तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मिश्रण किती छान झालेलं आहे. असे अगदी हातावरच सहज चापट करू शकता किंवा तुम्ही प्लॅस्टिक पिशवीचा वापरसुद्धा करू शकता. असे खरपूस होऊ द्यायचे, फार काळपट नाही होऊ द्यायचे, रंग न बदलता आपल्याला हे तळायचे आहेत. तुम्ही बघू शकता आतून किती छान फुललेले आहेत. अशा प्रकारे आपले सगळे तळून झालेले आहेत. आता थंड होऊ द्यायचे आणि मिक्सरला फिरून याची बारीक पावडर करून घ्यायची. आता अशा प्रकारे ही पावडर झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. त्या भांड्याने आपण डाळ भिजत घातलेली होती, त्याच भांड्याचा वापर करून आपण हे पावडर मोजून घेणार आहोत. आता आपलं बरोबर 1 कटोरा डाळ होती तर त्याला 1 वाटी आपण रवा घेतला होता, अगदी तेवढंच प्रमाण आपलं आलेलं आहे. आता आपल्याला फक्त एकच बाऊल साखर घ्यायची. आता साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आणि याचा पाक बनवून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटी साखर यामध्ये जास्तीची घालू शकता. आता पाणी घालून झालेलं आहे. आता गॅसवर ठेवायचं आणि साखर विरघळून घ्यायची. विरघळल्यानंतर याचा पाक तयार व्हायला वेळ लागत नाही. आता याला हलवत राहायचं जेणेकरून खाली तळाशी साखर लागणार नाही. आता आपल्याला यापासून चांगला पक्का पाक बनवून घ्यायचा आहे. आता साखर विरघळलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे आणि त्यामुळे साखरेवरची असणारी मळीसुद्धा निघालेली आहे. आता पांढरा शुभ्र पाक झालेला आहे. आता पाक तयार होतोय तोपर्यंत आपण जी तयार केलेली पावडर होती चना डाळीची त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि मनुके घालून घ्यायचे.
ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता विलायची पावडरसुद्धा आपण केलेली आहे. इथे 5 ते 6 विलायची कुटून घेतलेली आहेत. आता या मिश्रणामध्ये सर्व टाकायचं, एकत्र करायचं. ड्रायफ्रूट्स एकत्र करून झालेले आहेत. आता आपला पाकसुद्धा इथे तयार होत आलेला आहे. बघून घ्यायचा त्याची तार तुटते का नाही ते. चमच्याचा अगदी शेवटचा थेंब कसा पडतो ते बघायचं. तो थेंब जर पडायला वेळ लागला म्हणजे आपला पाक पक्का झालेला आहे. सहज पडला म्हणजे पाक आणखी होऊ द्यायचा. आता आपला पाक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एक थेंब थंड झाल्यानंतर बोटावर सुद्धा घेऊन दाखवते कसा झालेला आहे ते तुमच्या लक्षात येईल. तुम्ही बघू शकता. बघा किती छान तार तुटत आहे. आता हा पाक तयार झालेला आहे. तयार मिश्रणामध्ये आपण हा पाक घालून घ्यायचा आहे. पाक तयार झाला. आता यामध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहोत. हे तूप घातलेलं आहे आणि ते वितळलेलं आहे. पाकामध्ये तूप घातल्यामुळे आपला पाक कडक होत नाही. आता हे तूप मी पाकामध्ये घातलं, तुम्ही ह्या मिश्रणामध्ये घातलं तरी चालेल. आणि त्यावरती गरम पाक येतोच आपला. तुपामुळे लाडू नरम होतात आणि खायला खूप स्वादिष्ट लागतात. पाक तयार झालेला आहे. तयार मिश्रणामध्ये पाक घालून घ्यायचा, एकत्र करून घ्यायचं. एकत्र करून झाल्यानंतर थंड होईस्तोवर यावर झाकण ठेवलं तरी चालेल. छान मुरतो तो पाक. आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. सर्व मिश्रण एकत्रित करून झालेलं आहे. आता हे खूप गरम आहे. थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू बांधायला घेऊ. मिश्रण आपण चांगलं जोडून ठेवलेलं होतं, आता छान मुरलेलं आहे. आता याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू बांधून घ्यायचे. अशा प्रकारे आपले चणा डाळ भिजवून रवा बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. आपण यामध्ये जराही रंग वापरलेला नाही तरीसुद्धा आपल्या लाडूला छान रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम छान नरम झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व लाडू जोडून घेतलेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.